नमस्कार, मी सोनाली, the Sonali lifestyle मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे कुठे दिदू?
दगडूशेठ गणपती.
दगडूशेठ गणपती. आम्ही आज खूप मजा करेन, ड्रेस घेईन, सामान घेईन, सगळं तिथं मजा करेन.
ॲक्च्युली खूप दिवसापासून म्हणजे जसं दादूचा जन्म झालाय तसं आम्हाला जायचं होतं, पण घरच्या सगळ्या व्यस्त कारभारामुळे आम्हाला जाणंच झालं नाही. यांचं ऑफिस, नंतर यांचं ऑपरेशनही झालं, तो लहान होता आणि मधल्या काळात इतकं शेड्यूल बिझी होतं की आम्हाला पुण्यात असूनही दगडूशेठला जाण्याला वेळच नाही भेटला. सो फायनली आज मुहूर्त भेटला. आम्ही सकाळचं 6 वाजता आवरलं. हे बघा, ज्याच्यासाठी जायचंय तो पुढे आलाय. <laughs> दाद्या, इकडे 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 नाही, इकडे नाही.
मला गाडी चालवायला अडचण.
अच्छा, सो आमचा हा गणपती याच्यासाठी जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर सदाशिव पेठ आहे, तुळशीबाग आहे, भरपूर काही आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आम्हाला थोडीशी शॉपिंगही करायची कारण की आमची शक्ती जवळ येते. चला आमच्यासोबत तुळशीबागलाही.
आणि आम्ही निघालो श्रीमंत दगडूशेठ यांचे दर्शन घेण्यासाठी. आता तिथे जाण्याची वेळ ही आमची 7 वाजता आम्ही घरातून निघायचं ठरवलं होतं, पण तरी 8 वाजले, कारण की लहान मुले आणि त्यांचा आवरण्यात वेळ गेला आणि आम्ही तसंच पटापट सकाळची देवपूजा आवरून निघालो. शेवटी तिथे कसबा पेठला गेल्यानंतर मुलांना भूक लागली सकाळी सकाळी, म्हणून आम्ही तिथलं जे आमचं नेहमीचा पॉईंट जो आहे जिथे डोसा इडली हे खूप मस्त प्रमाणात भेटतो तिथं थांबलो आणि मस्तपैकी मुलांना इडली डोसा आणि स्पंज लोणी डोसा याचा त्यांना आस्वाद दिला. आणि खरंच टेस्ट अगदी एकदम भारी होती ना, असं फील झालं की खरं हेच पुणेरी आहे. म्हणजे तिथली टेस्ट, त्या जो जागा आहे दगडूशेठच्या तिथे तिथे इतके सुंदर प्रकारचे छोटे मोठे हॉटेल आहे ना, त्यांची चवच काय वेगळी, स्पेशली नाश्ता सेंटर. सो सकाळचा नाश्ता आवरून आम्ही परत निघालो मंदिराकडे, कारण की मुलं खूपच भूक लागली आई नाश्ता करायचा, म्हणून पहिले आम्ही त्यांना नाश्ता खाऊ घातला आणि त्यानंतर निघालो आम्ही दगडूशेठ गणपतीकडे. तिथे गेल्यानंतर आमचा एक गैरसमज दूर झाला, जो की आम्हाला वाटलं आम्ही सकाळी सकाळी जाऊ आणि गर्दी तर काहीच नाही राहणार, पण जेव्हा आम्ही ॲक्च्युअलमध्ये तिथे गेलो आणि गर्दी ही अतिशय प्रचंड प्रमाणात होतं. अक्षरशः नारायणपेठच्या तिथपर्यंत इतकी गर्दी फुल झालेली होती, तेही अक्षरशः फक्त 9 वाजता. कारण की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला काय वाटलं होतं की सकाळी सकाळी लवकर आवरू, सकाळी मस्त दर्शन घेऊन परत निघून जाऊ, पण असं बिलकुल झालं नाही. तिथं गेल्यानंतरची ती गर्दी अफाट होती. नंतर त्यानंतर लाईनी लावले आणि मस्तपैकी आम्ही दर्शनाला लाईन लावली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता गणपती बाप्पाला गेला आणि बाप्पांना आवाज दिला नाही असं कधी होणारच नाही. तर मी नेहमीप्रमाणे आपलं मोठी गर्जना दिली. तिथे गेल्यानंतर सगळ्यांनाच माहिती की श्रीमंत दगडूशेठ हे पूर्ण चांदीच्या याच्यामध्ये त्यांना पूर्ण त्यांचं रेखीव काम झालेलं आहे. आणि फायनली आमचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो. आमची फेवरेट जागा म्हणजे तुळशीबाग. आता या तुळशीबागची कमाल तुम्हाला सांगते. हे आहे पुण्याचं सगळ्यात ओल्ड आणि बिगेस्ट मार्केट. हो, इथे म्हणजे इतके दूरदूरवरून लोक येताना की सांगूही शकत नाही. अगदीशा 20 रुपयापासून तुम्हाला भेटणारं सामान फक्त तुळशीबागमध्ये. आता जसं तुळशीबाग स्टार्ट झाली, फक्त वेळ होता दुपारचं 12-11चा, तरीही मार्केट फुल भरलेलं होतं. आता आम्हाला काही घ्यायचे होते त्या वस्तू आम्ही घेतच होतो. आता यामध्ये चप्पल होत्या, त्या तुम्हाला अक्षरशः 99पासून ते 250-300पर्यंतही भेटेल अशा होत्या. टॉपही खूप सुंदर होते की जे डेली मुली आहे, जे कॉलेज आहे त्यांना घेण्यासाठीही मस्त होते 150पासून. आणि मस्तपैकी अशा हँडबॅग पण आलेल्या होत्या, त्यांची प्राईस अक्षरशः 100 रुपये होती. खरंच खूप म्हणजे मी खूप दिवसानंतर तुळशीबागला आले, पण मला असं फील झालंच नाही की यांच्या प्राईस खूप वाढल्या असेल. आणि तिथल्या काही ज्वेलरी होत्या, कारण की आता मलाही इव्हेंट येणार होता म्हणून मी ज्वेलरीकडे फोकस केला. अक्षरशः गळा भरलेल्या ज्या भरदारी ज्वेलरी आहे त्या अक्षरशः 150 रुपयापासून स्टार्ट होत्या. हो हो, तुम्ही वाटत असेल खरंच इतक्या कमी किमतीत, अक्षरशः 150 फक्त. झुमके इतके सुंदर मोठे आले होते, स्टोनचे कानातले आणि त्यामध्येच इयरिंग ज्या आहे आपण म्हणतो कानपट्टी, त्याही खूप सुंदर प्रमाणात. म्हणजे असं वाटत होतं की काय घेऊ आणि काय नाही. तुम्हाला जे हवं आहे ती एच अँड एव्हरी गोष्ट फक्त ह्या तुळशीबागमध्ये नक्कीच भेटेल. पिंपरीचं मार्केट तर मी तुम्हाला दाखवलंच आहे छोट्या प्रमाणात, पण हेही पुण्याचं अतिशय म्हणजे सगळ्यात जुनं आणि खूप मोठं मार्केट आहे. इथे चप्पलची जी रेट होती ती फक्त 120 रुपयापासून होती आणि आपले क्लचर्स बो हे जे होते 30-30 20-20 रुपयालाही होते. मला त्यातले 2-3 आवडले, तेही मी घेतले. त्यानंतर माझी नजर पडली तिथल्या हँडबॅगवर, कारण की हँडबॅग खूप दिवसापासून माझ्याकडे 3-4 होत्याच, पण म्हटलं चला काही नवीन व्हरायटी पाहू. त्याही अगदी असे 200 रुपयाला. आणि फायनली माझे हेअर लाँग आहे म्हणून मी सेकंड नंबर त्यावर ताव मारला क्लचरवर. तर 5 ते 6 क्लचर, अवघ्या एक क्लचर फक्त 10 रुपयापासून स्टार्ट होतो, तर 15-15ला पण आहे आणि 50लाही आहे. पुढे जाताच हँडबॅग तर खूप साऱ्या होत्याच, त्यामध्ये छोटे छोटे स्टॉल पण होते. माझी काही चूज झालीच नाही शेवटपर्यंत, पण इतक्या साऱ्या व्हरायटी होत्या ना, अक्षरशः 150पासूनच स्टार्ट होत्या. मग ते सोडल्यानंतर मी पुढची नजर टाकली ती हातातल्या कड्यांवर. इतके सुंदर सुंदर आणि सोबर पद्धतीने 120 रुपयाला जोडी.
थोडं पुढे गेल्यानंतर तिथे मला भेटले काही डेकोरेशनचं सामान. म्हटलं वास्तुशांतीजवळ येणारे तोरण वगैरे बघावं, तेही अगदीशे 200 रुपयाच्या रिझनेबल प्राईजमध्ये. हो, एकदम तुम्ही विश्वासही ठेवू शकत नाही. थोडं पुढं आलंच आम्ही तर तिथे माझी सगळ्यात मेन कॉर्नर जो होता जो ज्वेलरी. हो, तिथून तर मी अक्षरशः 1 घंटा हल्लीच नाही. चिंचोत्री, आपली लक्ष्मी हार, राणी हार, पेटी, देवाचे काही सामान, असे इतक्या साऱ्या व्हरायटी तिथे होत्या ना की तिथून मी अक्षरशः 1.5 तास तिथून कुठेही हल्ली नाही. अक्षरशः कॉस्मेटिकही होते, त्यांचीही प्राईज मस्तपैकी सुंदर अशी 50पासून स्टार्ट होती. पण माझी सगळ्यात पहिली नजर पडली ती पूर्ण आपल्या ज्वेलरीवर. मी परत फिरले आणि परत त्या स्टॉलवर आले. म्हणजे ती खूप सारी होती, इतक्या साऱ्या चिंचोत्री, आपलं गळपट्टा, ठुशा, कानातले झुमके, त्यातलेच मला 2-3 झुमके इतके सुंदर आवडले की साडीवर घालायला आपल्याला छान वाटेल म्हणून तेही घेतली. काय म्हणतात त्याला आपण, ठुशी. हो, ठुशीही खूप सुंदर पद्धतीने आणि मंगळसूत्र इतकी सुंदर पद्धतीने आलेले होते ना की डेली यूजसाठी काय घालावं हे प्रत्येक वेळेस मला प्रश्न पडायचा. तोही मला आवडला आणि तेही अक्षरशः फक्त 120 रुपयाच्या याच्यावर. आणि हा जो सेट होता, तुम्हाला वाटेल हा असेल 300 रुपयाचा, हा अगदी अक्षरशः 120 रुपयाला भेटत होता. आणि पुढचे जे कडे होते 60 रुपये जोडी होती. म्हणजे इतक्या साऱ्या ज्वेलरीच्या व्हरायटी बघून माझं मन तर तिथून निघायलाच होत नव्हतं. मला 2-3 फंक्शनसाठी घ्यायच्या होत्या, त्यातल्या त्या मी चूज केल्या. मला त्यातले हेअरला बन बघायचा होता, एक मंगळसूत्र लाँग बघायचं होतं आणि हे अक्षरशः हे 7 ते 8 वस्तू मी घेतले फक्त 600 रुपयामध्ये. म्हणजे मंगळसूत्र घेतलं फक्त अवघे 70 रुपयाला, त्यातलं डेली यूजचं. आणि ह्या मोठ्या मोठ्या ज्या राणी हार आहे त्या अक्षरशः घेतल्या 250 रुपयाला, ते पण चांगले असे भरीव असे. इतकं सुंदर वाटलं ना मला तिथली शॉपिंग. आणि मला असं वाटलं की दुपारची वेळ आहे, शॉप सगळ्या बंद असेल, पण अक्षरशः 9 वाजेपासूनच खूप गर्दी होती. त्यानंतर आमची खरेदी झाल्यानंतर आम्ही निघालो थोडे पुढे आणि फ्लावरचं मार्केट इतकं प्रचंड मोठं आहे ना की सगळ्या प्रकारचे फ्लावर तुम्हाला भेटेल. आता गुढीपाडवा येणार आहे म्हणून गुढीपाडव्याच्याही गुढी भरपूर आलेल्या होत्या. सो हे आहे असं तुळशीबाग, जिथं एक न एक गोष्ट तुम्हाला भेटेल. पण मलाही त्यानंतर मला बघायची होती विठ्ठल रुक्माईची मूर्ती, कारण की माझी जी एंट्रन्स लॉबी आहे त्या एंट्रन्स लॉबीच्या एक्झॅक्टली मला जो मी जो थीम डेकोरेट केली आहे ती आहे विठ्ठल रुक्माईची. तर तिथल्या खूप साऱ्या शॉपमध्ये अक्षरशः कसबा पेठचा जो रोड आहे त्या रोडच्या एक्झॅक्टली समोरच हे दुकान आहे. तिथं सगळे अशा मूर्तीचे स्टॉल आहे. सो तिथं म्हणजे काका हलवाईच्याच बाहेर, तर तिथून गेल्यानंतर राईट साईडला हे एक दुकान होतं. म्हणजे तिथे खूप सारे, त्यातले मी एका दुकानात घुसले आणि हे विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडेच वळाले आणि फायनली त्यातली एक मी सिलेक्ट केली. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी जी सिलेक्ट केली ती योग्य आहे का, आणि मला ती फार आवडली. आणि याची प्राईस तुम्हाला जर सांगितली तर खरंच खूप तुम्ही म्हणशाल खूप मिनिमम प्राईजमध्ये. सो असा घडला आमचा तुळशीबागचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला? तुम्हालाही काही खरेदी करायचं असेल तर नक्की या पुण्याच्या तुळशीबागला. भेटू परत, बाय.